नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनाचे वाचन चालू आहे. त्यातील आज हा तेरावा भाग, प्रकरण पाचवे, शनिवार पेठ गजाननोत्सव मंडळ. सार्वजनिक गणेशोत्सव ही सामाजिक कार्यकर्ते घडवण्याची शाळा आहे असे लोकमान्य टिळक म्हणत असत. माझ्या पुढील आयुष्यात जी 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 सर्व सार्वजनिक कामे मी केली त्याचा पायासुद्धा आमच्या पेठेतील गणेशोत्सव मंडळातीच घातला. त्या मंडळाची नवीन कार्यकारिणी निवडली. त्या सातव्या इयत्तेतील बारा तेरा वर्षाच्या मला सेक्रेटरी करण्यात आले. त्याची ही हकीकत मला आठवते. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे चाळीसपासून सर्व सार्वजनिक मंडळांची एकत्रित विसर्जन मिरवणूक काढण्याची प्रथा साताऱ्यात होती. त्या मिरवणुकीचे सुसूत्र संयोजन करण्यासाठी मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुमारास दत्तोपंत परांजपे गुरुजी, ज्यांना परांजपे मास्तर म्हणत, आणि राणा तथा बाळापू गोडबोले म्हणजे माझे वडील यांनी केली. डॉक्टर कोलटकर, आबा कवारे, कोंडीराम सावकार, मालक मलकापुरे आणि काही तरुण कार्यकर्ते हेही त्यात सगळ्या सहाय्य करत. राजवाड्यावरून सुरू होणारी मिरवणूक तांदुळाई, मोती चौक, देवी चौक, पाचशे एक पाटी आणि मोती चौक या मार्गाने येऊन मोती तळ्यात विसर्जन होय. नगरपालिकेचा पहिला गणपती आणि शेवटचे चार मानाचे गणपती व सर्वात शेवटी शंकर पार्वती असा क्रम असे. क्वचित क्रमावरून वाद होत, पण या मंडळींचे सर्वजण ऐकून तोडगा निघत असे. तालीम संघाचा गणपती मध्ये आल्यामुळे एकदा मोठा वाद झाला होता, तर मशिदीसमोर वाद्य वाजवण्यावरून एकदा, पण तेही नंतर मिटले होते. साताऱ्यातील मुस्लिम समाजही समंजस असल्याने आणि पै रहीमबक्ष पैलवान तर नंतरच्या पिढीतील गुलाबबाई बागवान असे नेतेही पो पोक्त होते. मिरवणुकीत गुलाल कमी, लेझीम पथके, व्यायाम पथके जास्त असत. शिवाजी उद्यम मंडळाच्या शिस्तबद्ध मिरवणुकीचे आकर्षण असे. तालीम संघाच्या वादाचे पुढील पुढील वर्षी चतुर्दशीच्या आठव्या दिवशी छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीने निम्म्याहून जास्त मंडळांनी विसर्जन केले होते. मात्र पुढील वर्षी वाद मिटून एकत्रितच मिरवणूक निघाली होती. आमच्या शनिवार पेठेत पूर्वी शनिवार पेठ गजाननोत्सव मंडळ या नावाने मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशोत्सव होत असे. तो बालाजी मंदिरामागील तालमीच्या मैदानावर मांडव घालून केला जाई. कालांतराने तरुण कार्यकर्ते प्रौढ होत गेले आणि त्या मंडळाचे स्वरूप आकसत जाऊन तो जोशीवाड्यात छोट्या प्रमाणात होऊ लागला आणि नंतर तो बंदच पडलेला होता. त्यामुळे वरच्या टोकाच्या माचीपासून एकदम खालच्या वाघाच्या नदीपर्यंत कोणताही सार्वजनिक गणपती शनिवार पेठेत नव्हता. वाघाच्या नदीजवळील मंडळाने या सर्व भागात वर्गणी मागायला सुरुवात केली होती. आपल्या येथील मंडळ बंद पडणे ही खंत जुन्या मंडळींना वाटत होती. अशापैकीच एक होते दत्ताच्या देवळासमोर राहणारे डोंगरे मास्तर.
किंचित बुटके, तांबूस गोऱ्या वर्णाचे आणि धोतर, कोट, टोपी असा परीटघडीचा पेहराव करणारे डोंगरे मास्तर पॉप्युलर स्कूलमध्ये लोकप्रिय शिक्षक होते आणि आमच्या पेठेतसुद्धा. त्यांनी मनावर घेतले आणि आम्हा मु शाळकरी मुलांना एकत्र केले. दत्ताच्या देवळात आपण गणपती बसवूया, तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे असा त्यांनी दिलासा दिला आणि शनिवार पेठ गजाननोत्सव मंडळाचे पुनरुज्जीवन झाले. डोंगरे मास्तर वय चोपन्न अध्यक्ष, मी वय तेरा सेक्रेटरी व वसंत वेलणकर वय तेरा खजिनदार अशी कार्यकारिणी तयार झाली. मी, वसंत वेलणकर, विजय केसकर, महादेव सुतार, राम उजर, राम जोशी, शब्बीर व मुसा बागवान, विजय जोशी अशी आम्हा मुलांची टीम तयार झाली. नारळी पौर्णिमेपासून पावती पुस्तके छापून वर्गणी गोळा करण्याची मोहीम सुरू झाली आणि मग सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त शाळेची वेळ वगळता सर्वांच्या डोक्यात गणपती उत्सव या एकमेव विषयाने घर केले. वर्गणी मागणे, त्यासाठी पुन्हा पुन्हा हेलपाटे मारणे, दत्ताच्या देवळाची साफसफाई, त्याचे अंगण खणून चोपून सारवून तयार करणे अशी कामे धडाक्याने सुरू झाली. डोंगरे मास्तरी मुलांच्या उत्साहाने आमच्यात सामील होते. माझ्या आठवणीप्रमाणे चार आणे आठ आण्यापासून जास्तीत जास्त म्हणजे तीन रुपयापर्यंत घरटी वर्गणी मिळून एकूण सत्तर रुपये जमा झाले. श्रींची मूर्ती पेठेतीलच मूर्तिकार अण्णा भावे यांनी नाममात्र तीन रुपयांना दिली. मग सजावटीसाठी वेलणकरांच्या घरचे टेबल बाजूला लावण्यासाठी आमच्या घरच्या दोन चादरी आणल्या आणि आम्हा मुलांची धावपळ होऊन गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी पेठेतीलच इब्राहिम पटवे पटवेकरी स्वतःहून रंगीत कागद कागद सुतळी आणि खळ घेऊन आले. कलात्मक कागद कापत त्यांनी पताका तयार केल्या. आम्हाला शिकवून त्या सुतळीवर चिकटवून घेतल्या आणि देवळात तो बाहेर पताका उत्तम लावून तो परिसर पूर्ण सुशोभित करून टाकला. शिवाय गणपतीसाठी म्हणून चार या या पताका आणि मूर्तीसाठी वेल्वेटचा उत्तम हारही दिला. पेठेतील सोनोपंत भटजींनी सकाळ संध्याकाळच्या पूजेची जबाबदारी घेतली आणि गणपती उत्सव सुरू झाला. रोज संध्याकाळी कोणाच्या घरची खिरापत अशी यादी करताना एक म्हणता म्हणता रोज तीन तीन घरून आपण खिरापती यायचे ठरले. लोकांचा वाढता सहभाग. अण्णा भावे याच्या घरापासून दत्ता घरापर्यंत मूर्ती आणण्यासाठी गाडी हवी म्हणून मधुदादाला सांगून त्या टॅक्सीच्या टपावरून मूर्ती आणायचे ठरले. ती टॅक्सी एकोणतीस एकोणीसशे अडतीसच्या मॉडेलची भरभक्कम होती. त्या टपावर मूर्ती आणि पाच सहा मुले बसली आणि बाकीच्यांनी पुढे गणपतीचा जय जयकार करून ती आणली आणि दत्ताच्या देवळात यथासांग आरत्यांच्या गजरात सोनोपंतांच्या हस्ते ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
सोनोपंत रायरीकर हे दत्तमंदिराचे पुजारी व भटजीसुद्धा होते. अतिशय उमदे आणि वय असले तरी मनाने तरुण, विनोदी व सर्वांशी हसून खेळून राहणारे. सकाळी ते पूजा व आरती करत तर संध्याकाळी आरतीसाठी विरणकर काकू तयारी करून ठेवत. ती घेऊन आमच्यापैकी एकजण चोळे नेसून येई आणि आम्ही सर्व व पेठेतील अनेक जण येत. तेव्हा आरत्यांचा क्रमही त्यांनी ठरवून दिला होता सोनोपंतांनी. पहिली आरती संपताना पुढे समजा विठोबाची आरती असेल तर ते कमरेवर हात ठेवून खुणा करून हसवायचे आणि हे प्रत्येक आरतीला व्हायचे. त्यामुळे मजा यायची. मुळात एकूण वर्गणी जमले फक्त सत्तर रुपये. त्यामुळे डोंगरे मास्तरांनी फारसा खर्च न होणारे कार्यक्रम हुडकून काढले. पेठेतील रेडिओ स्टार तुकाराम दयाळ यांचे गायन, त्यांचे मानधन रुपये पाच आणि तबलजीला रुपये एक. एक दिवस मुलामुलींच्या पळणे, चिमचा चमचा लिंबू, लंगडी वगैरे शर्यती, एकूण बक्षिसे रुपये सात. एक दिवस पेठेतील मुलामुलींचे विविध गुणदर्शन, लाऊडस्पीकर आणि लाईटचे के बी सुभेदार यांना रुपये सात. एक दिवस सकाळी अथर्व शीर्षाचे सहस्रावर्त असे कार्यक्रम दणक्यात झाले. सहस्रावर्ताचे नेतृत्व ज्येष्ठ परांजपे मास्तरांनी केल्यामुळे त्याला आम्हा मुलाबरोबरच पेठेतील सोनोपंत, दत्तोपंत पाठक, विरणकर सर आणि बाहेरचे थत्ते सर, सदुभाऊ शिवडे वगैरे ज्येष्ठ मंडळी असत. आवर्तने पूर्ण झाल्यावर शब्बीर व मुसा बागवान यांनी स्वस्तात आणलेली केळी व देवळासमोरील सर रंगूकाकू पाठकांनी केल्या कौतुकाने केलेल्या साबुदाणा खिचडीचे प्रसाद वाटप होई. कधी वाल्या कोळी वगैरे जिवंत देखावे सादर होते. अशाच एका देखाव्यात नारदमुनी म्हणून उभा राहिल्याचे आणि दुसऱ्या देखाव्यात कृष्ण म्हणून उभा राहिल्याचे मला स्मरते. तर बिचारा डायरेक्टर या एकांकिकेत डायरेक्टरची भूमिकाही मी केली होती. डोंगरे मास्तरांचे मार्गदर्शन होते. ते स्वतः सतत हजरी असत. तेव्हाच आयुष्यात पहिल्यांदा मला कलाकारांचे स्वागत आणि आभाराचे भाषण करण्याची संधी मिळाली. फारसे ततपप झाले नाही हे विशेष. विसर्जनाच्या वेळी मोठ्या मिरवणुकीत न जाता फुटक्या तळ्यातच मधुराजी टॅक्सी बोलावून विसर्जन झाले. पेठेतील लोकांनाही या शाळकरी मुलांनी नेटकेपणाने उत्सव केला याचे अप्रूप वाटले आणि त्यांनी भरभरून कौतुक केले. या गणपती उत्सवामुळे खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. सार्वजनिक कामासाठी पैसे गोळा करणे, ते काटकसरीने वापरून स्वच्छ हिशोब ठेवणे, सहकाऱ्यांची टीम मांडणे आणि ती कार्यप्रवण करणे, कार्यक्रमाचे नियोजन करून तो व्यवस्थित पार पाडणे अशा पुढील आयुष्यात असंख्य वेळा यशस्वी केलेल्या गोष्टींची ती पायाभरणी होती. पुढची चारही वर्षे त्या उत्सवाचे स्वरूप आम्ही वर्धिष्णू करू शकलो. पेठेतील लोकांचा आर्थिक व प्रत्यक्ष सहभागी वाढला.
माझी आई उत्साहाने पेठेतील शाळकरी मुलामुलींचे नाच, नाट्यछटा, नकला, चुटके वगैरे बसवून घेई. आमच्या मागच्या घराच्या मागच्या अंगणात प्रॅक्टिस चाले आणि उत्साहात तो विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होई. पुढे पेठेतील डॉक्टर सौ नलिनी साठे यांनी एक दिवसाचा कार्यक्रम बसवायला सुरुवात केली. त्यामुळे पेठेतील मुलामुलींच्या विविध गुणदर्शनाचा एक दिवस पुरा पडेना म्हणून दोन आणि पुढे तर तीन दिवस झाले. तेव्हाची डॉक्टर माधव साठे, अभय टिळक, प्रभाकर परांजपे, प्रेमा मुंडेकर वगैरे शाळकरी मुले आता साठ सत्तर ऐंशी वर्षाची झाली आहेत, पण आजही त्या आठवणीत रंगून जातात. त्यानंतर चार वर्षांनी मी कॉलेजसाठी पुण्याला गेल्यावर बाकीच्या मित्रांनी आणि पेठेतील पुढच्या पिढीने या उत्सवाची परंपरा उत्तम रीतीने वाढवून नेली. याच प्रकरणातला पुढील भाग आता पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.